आमदार साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच फॅक्टर, एकच फॅक्टर.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून akole तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार लहामटेंच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मुंबईत जाऊन प्रवेश केला. शेरणखेल येथील भाऊसाहेब कासार, राजाराम कासार, वाशेरेचे सरपंच किरण गजे, उपसरपंच संतोष वाघचौरे, खरेदी विक्री संघाचे संचालक कविराज भांगरे, उपसरपंच रमेश भांगरे, यशवंत डोळस, पांडुरंग भांगरे, गजानन कातळे आदी कार्यकर्त्यांनी भाजपच्या वैभव पिचडांना सोडचिठ्ठी देत आमदार लहामटेंना साथ दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार लहामटे यांनी नवीन कार्यकर्त्यांचं पक्षात स्वागत केलंय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.